Jai Sadguru. सर्वांना माझा नमस्कार. सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. गोड खायचंय मनात असेल तर वेगळं काही हवं असेल तर रताळ्याचे गुलाबजाम नक्की करून बघा. चला तर मग सुरुवात करूया. हे पावशेर रताळे आहेत, ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे ही मिल्क पावडर आहे आणि ही साखर आहे, यामध्ये विलायची पावडर आहे. आपण आता रताळ्याचे गुलाबजाम करूया. हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्यामुळं हे पाणी न घालता उकडायचे. यामध्ये मी पाणी घातलेलं आहे कुकरमध्ये, त्यामध्ये हे उकळून घेऊया. रताळे पण आता उकडायला ठेवलेले आहेत. इकडे तोपर्यंत पाक करून घेऊया. इकडे मी गॅस चालू कर केलेला आहे, त्यामध्ये ही साखर टाकते आहे. तेवढीच वाटी मी पाणी टाकते आहे, एक वाटी. हा पाक आपल्याला एक तारीख किंवा दोन तारीख करायचा नाही, फक्त हाताला चिकट लागला की आपला पाक झाला असं समजायचा. अजून काही झालेला नाही आहे तो पण आपण याच्यामध्ये विलायची पावडर टाकून घेऊया. आता आपला पाक झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपण एक शिट्टी करून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण रताळे शिजवून घेतलेले आहेत. बिन पाण्याने आपण ते शिजवून घेतलेले आहेत. ते आता आपण गार करायला ठेवूया. अशा प्रकारे आपण रताळ्याची सगळी सालं काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण रताळे किसून घेऊया. आपण असं किसून घेतल्यामुळं रताळ्याच्या त्या धसड्या असतात का नाही, त्या अशा वेगळ्या होतात. हे बघा किती निघालेल्या आहेत. त्यामुळे नाही तर हाताने पण स्मॅश करायला येतं, पण ते ह्याच्याने घेतले की नाही असं की ते सगळ्या दसड्या वगैरे सगळं निघतं किसून घेतल्यावर. आता यामध्ये आपण लागल अशी दूध पावडर टाकणार आहे, एकदम टाकायची नाही आहे. लागल तशी दूध पावडर टाकून छान मळून घ्यायचे. आपल्याला तेवढी सगळी वाटीतली दूध पावडर लागलेली आहे आणि आपला हा गोळा छान मळून झालेला आहे. आता थोडंसं आपण हाताला तूप लावूया आणि गोळे करून घेऊया.
अशा प्रकारे आपले पावशेर रताळ्याचे एवढे गुलाबजाम तयार झालेले आहेत. ते आता वळून घेतलेले आहेत. आता ते आपण तळून घेऊया. इकडे मी गॅस चालू केलेला आहे, त्यावर तेल ठेवलेलं आहे. आता ते आपण तळून घेऊया. रताळ्या रताळ्यामध्ये औषधी गुणधर्म असतात. रताळ्यामध्ये भरपूर फायबर असते. बीटा कॅरोटीनमुळे रताळे डोळ्याचे दृष्टीसाठी खूप उपयुक्त आहेत. रताळ्यामुळे रक्तदाब नियंत्रित ठेवायला मदत होते. रताळ्यामध्ये ए विटॅमिन्स असल्यामुळे आपण जर त्याचं नियमित सेवन केलं तर त्वचा चमकदार होते. हे गुलाब रताळ्याचे गुलाबजाम अशा प्रकारे तळून झालेले आहेत. ते आता काढूया. अशा प्रकारे सगळ्या गुलाबजाम आपण तळून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळे गुलाबजाम गोल्डन कलरवर तळून घेतलेले आहेत. ते आता आपण या पाकामध्ये टाकून घेऊया. पाक गार झालेला आहे. आणि हे गुलाबजाम आपण मुरवण्यासाठी ठेवून देऊया. अशा प्रकारे आपले उपवासाचे रताळ्याचे गुलाबजाम तयार झालेले आहेत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.